कोल्हापुरात शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ मोर्चा भाजपकडून काढण्यात आलेला आहे. भाजपकडून मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शक्तीपीठ मार्ग झालाच पाहिजे अशी घोषणाबाजी सुद्धा केली जाते. एकीकडे शेतकऱ्यांकडून शक्तीपीठ महामार्गाला विरोध केला जातोय, तर दुसरीकडे भाजपनं मात्र शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनात मोर्चा काढलाय. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांच्याकडून. रणजित, एकीकडे शेतकरी विरोध करतायत, पण भाजपकडून मात्र शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनात मोर्चा निघालेला दिसतोय.
चंदगडचे अपक्ष आमदार पण भाजपचे सहमित्र आमदार शिवाजीराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली गडहिंग्लजमध्ये आता हा मोर्चा निघालेला आहे. या मोर्चामध्ये माजी सैनिक, शेतकरी आणि भाजपचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तहसील कार्यालयावर हा मोर्चा निघाला असून या परिसरात शक्तीपीठ महामार्ग व्हावा अशी मागणी या मोर्चाच्या वतीने करण्यात आलेली आहे.
एकंदरीत या मोर्चाच्या माध्यमातून शक्तीपीठ महामार्ग व्हायला हवा अशी बाजू मांडली जाते. धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.